राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो नुकताच फाडला होता. त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचा निषेध करण्यात येत आहे. सोलापूर शहरातील महायुतीच्या वतीने त्यांचा निषेध करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करण्यात आलं.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांचा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, भाजप शहराध्यक्ष काळे, आनंद चंदनशिवे, राष्ट्रवादी शहराध्यक्ष संतोष पवार, जुबेर बागवान, नगरसेवक किरण देशमुख यांच्यासह भाजपचे तसंच महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करण्यात आला. जितेंद्र आव्हाड यांच्यावर त्वरित कारवाई करून त्यांना अटक करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
सर्वसामान्य या देशामध्ये एक संतप्त प्रति- प्रतिक्रिया उमटली. या देशातल्या सगळ्या नागरिकांना ज्यांना आपल्याला स्वातंत्र्य बाबासाहेबांनी मिळवून दिलं, ज्यांना बोलण्याचा अधिकार दिला, ज्यांना मताचा अधिकार दिला, ज्यांना या या देशाचे घटनेचे शिल्पकार आहेत, त्यांच्या संदर्भात त्यांनी काल जे कृत्य केलं आणि या रा-, या देशामध्ये, या राज्यामध्ये सातत्यानं जितेंद्र आव्हाड या, या देशाच्या थोर व्यक्तीबद्दल किंवा जाती जातीमध्ये भांडणं लावणं किंवा एखाद्या हिंदूंच्या बाबतीत सातत्यानं विरोधात बोलणं असे अनेक कृत्य त्यांनी माते पिलूसारखं बोलत असतात आणि त्यानंतर माफी मागत असतात. पण या वेळेला ह्या घटनेचं त्यांना माफी त्या सरकारने देऊ नये, त्यांना ॲट्रॉसिटी कायदा या त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा व तसंच यांना ताबडतोब अटक करावं अशी मागणी या देशातल्या सगळ्या नागरिकांनी.
पार्टीच्या वतीने आणि महायुतीच्या वतीने निषेध करतो. आपण काय करतो याचं भान नसणारा जितेंद्र आव्हाड कायमच महापुरुषांची विटंबना करणं, त्यांच्याबद्दलचे चुकीचे उद्गार काढणं हे कायमस्वरूपी झालेलं आहे. आणि असं करत असताना परत माफी मागायची. आपण काय करत आहोत, आपण कुठल्या पद्धतीचा गुन्हा करत आहोत, स्टंटबाजी करण्याच्या नादात आपण काय करत आहोत? स्टंटबाजी करायच्या नादात जी राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे निर्माण झालं, हे संविधान संपवण्याचा प्रयत्न ज्यांच्यामुळे हे संविधान निर्मिती झाली त्यांचा फोटो फाडणं म्हणजे यांची खरी वृत्ती जी आहे, राष्ट्रवादी शरद पवार गटाची खरी वृत्ती या माध्यमातून जनतेसमोर आलेली आहे. जनता याला कधीच माफ करणार नाही. आणि आम्ही महायुतीच्या माध्यमातून एक आवाहन करतो की जितेंद्र आव्हाडाला यापुढं या पद्धतीचे जर त्यांनी वक्तव्य केली तर त्यांना फिरू देणार नाही. आणि आमची शासनाकडे विनंती आहे की या संदर्भात गुन्हे नोंद करण्यात यावं, यांचं मागचं रेकॉर्ड चेक करण्यात यावं. वेळोवेळी मल्हारराव होळकरांच्या विरोधात असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात असेल किंवा अनेक महापुरुषांच्या बाबतीत अशी विधानं करून कुठंतरी प्रसिद्धी मिळवायची तर आणि समाजात तेढ निर्माण करायची, अशा वृत्तीच्या माणसावर जास्त कठोरपणे गुन्हे दाखल व्हावे आणि त्यांना कठोर शासन व्हावं अशी मी या माध्यमातून विनंती करतो. आणि हे जर नाही थांबलं तर हे आंदोलन असंच चालू राहील अशी मी आपल्या सगळ्यांच्या वतीने शासनाला विनंती करतो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संबंध देशासाठी नव्हे तर जगासाठी पूजनीय आहेत. त्यांचा त्यांनी फोटो पाडून जे आंदोलन केलं त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. जितेंद्र आव्हाड हा महामूर्ख मनोवृत्तीचा व्यक्ती आहे. त्यांनी प्रसिद्धीच्या हवासापोटी आणि स्टंट करण्याच्या हवासापोटी त्यांनी हे कालचं जे कृत्य केलं त्याचा महायुती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही निषेध करतो. गेल्या दोन चार महिन्याखाली त्यांनी मल्हारराव होळकर असतील, त्याचबरोबर जगद्गुरू महात्मा बसवेश्वर असतील, त्यांच्याबद्दल देखील अनुउद्गार काढलेले होते, त्याबद्दल देखील त्यांनी माफी मागितली होती. परंतु सतत चूक होणं, त्या जाणूनपूर्वक कर-, करणं ते हा त्यांचा हेतू आहे असं मला वाटतं.
मांजरासारख्या डोळ्याचं काल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे फोटो असलेलं चित्र फाडलं आणि पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राने पूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीनं आंबेडकरी समाज असू द्या किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर विश्वास ठेवणारे सर्व समाज बांधव असू द्या, ज्या पद्धतीनं काल ही घटना घडली ती संतापाची लाट पूर्ण महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. तर आपल्या माध्यमातून या ठिकाणी मला एवढं सांगायचं आहे की महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला आणि आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, या ते दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना जितेंद्र आव्हाडांना त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करून त्यांना या ठिकाणी अटक केली पाहिजे अशी या ठिकाणी मागणी आम्ही करत आहोत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.